देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार. नाशिक महानगरपालिकेचे सातपूर प्रभागाचे माजी सभापती यांच्या माध्यमातून पीएल ग्रुपच्या वतीने सातपूर कॉलनी या ठिकाणी दर सालवादाप्रमाणे मोठ्या प्रमाणात गणरायाचे स्वागत केले जाते. तसेच वेगवेगळ्या देखावा नागरिकांना प्रबोधनपर दाखवला जातो. ज्या नागरिकांना जेजुरीला जाणे शक्य नाही त्यांच्यासाठी सोन्याची जेजुरी हा देखावा पीएल ग्रुपच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. यावर्षीचे अध्यक्ष गणेश मंडळाचे संतोष पवार हे असून दररोज वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी आरतीसाठी येत असतात. काल ग्रुपच्या माध्यमातून आरतीचा मान गणरायाच्या सुप्रसिद्ध बिल्डर व्यावसायिक पंकजभाई परशुराम पुनिया तसेच सामाजिक कार्यकर्ते संदीप शिंदे, शिवसेनेचे नेते प्रमुख गायकर विकास काजळे पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवरांना आरतीचा मान काल देण्यात आला होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांसह पदाधिकारी ग्रुपचे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सोन्याची जेजुरी पाहण्यासाठी भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. आलेल्या मान्यवरांनी मंडळाच्या बाबतीत अधिक माहिती दिली.
जागरण गोंधळ पार्टी क्या बात. खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर आणि खरंच आम्हालाही मान दिला, त्याच्यासाठी नाना भाऊंचा खूप आभार आणि खूप खरंच सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद, धन्यवाद सर.
त्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवून या ठिकाणी जो मान दिला जातो त्याबद्दल सगळ्या मंडळाचे अध्यक्षांचे आणि नानाबाईंचे आभार.
चे प्रमुख मान्यवर संदीप भाऊ शिंदे, शिव मल्टी सर्व्हिसेस, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते आमचे मार्गदर्शक संजय भाऊ गायकर, त्याचप्रमाणे विकास काजळे पाटील, श्री काजळे लॉजिस्टिक संचालक यांचा पीएल ग्रुप गणेशोत्सवातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आमच्या पीएल ग्रुप गणेशोत्सवाचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नातून आणि पुढाकाराने गेल्या 19 वर्षापासून या ठिकाणी धार्मिक, पौराणिक तसेच सामाजिक देखाव्यांचं आयोजन केलं जातं. मंडळाचं 19वे वर्ष आहे आणि मंडळातर्फे कुठल्याही प्रकारची वर्गणी घेतली जात नाही. सर्व खर्च दीपक नानाजी लोंढे स्वखर्चातून या ठिकाणी मोठमोठे आले स्टेज असतील, उत्सव असतील, ते स्वतः या ठिकाणी खर्च करतात. आणि आमचा PL group Deepak Nanaji Londhe foundation व पीएल ग्रुपचे केडरचे कार्यकर्ते जवळजवळ 450 कार्यकर्ते या ठिकाणी राबतात आणि त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा भव्य दिमागदार सोहळाचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं.
यावेळी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करताना दिसत आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.